नमस्ते. अ, हे आहेत दिवार काका. <clears throat> जेव्हा अ, तीन महिन्यापूर्वी पॅरालिसिस सेंटरमध्ये आले होते तेव्हा कोणतंच सेन्सेशन नव्हतं कमरेखाली आणि त्यांच्या कमरेच्या ज्या नळ आहेत सेन्सेशन नव्हतं. आणि तीन महिन्यानंतर पॅरालिसिसमधले आमचे सगळं काही, किती वर्ष झाले झोपून आहे म्हणजे <clears throat> महिने महिने ना का वर्ष? आणि इथे पॅरालिसिस सेंटरमध्ये तीन महिन्यानंतर त्यांचे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी, ॲक्युपंक्चर थेरपी दिली आणि आत्ता इथला जो कोर्स आहे तो तीन महिन्यानंतर आता ते चालायला. सिव्हिअर पेन होतं जेव्हा आले तेव्हा कमरेमध्ये, राईस ट्यूब होती, नाकात नळी होती आणि त्या सिच्युएशन नंतर उभं राहण्याचा प्रयत्न करायला लागले. पण तीन महिन्यानंतर त्यांची पण जिद्द होती मनाची की मला प्रयत्नांनी आज ते चालायला लागले. त्यांना रडू येत आहे, रडू नका, आपण व्हिडिओ. त्या त्यांनाही आनंद आहे की आज मी उभं राहू शकतोय आणि चालतोय, कारण जेव्हा आले नव्हतं आणि आज ते खूप म्हणजे एक सॅटिस्फाईड आहेत की आज मला उभं राहत थोडी चांगली इम्प्रूव्हमेंट होईल. पण त्यांच्यामधली जिद्द आणि त्यांची स्वतःची चिकाटी आणि स्पीच काहीच नव्हतं, बोलता काहीच येत नव्हतं, पण आज थोडं का होईना बाबांना शब्द फुटतायत, बोलता येत आहे. त्यांचं आणि आमचं बोलण्याची पद्धत आहे किंवा त्यां आम्हालाही समजतं ते काय बोलतायत, त्यामुळे आम्हाला त्या गोष्टी तर सोप्या पडतात की त्यांच्या ज्या रिक्वायरमेंट आहे त्या समजतात आम्हाला, हो की नाही? आता बोलता पण यायला लागलं आहे ना, त्यासाठी त्यांचे स्वतःची पण एक प्रबळ शक्ती महत्त्वाची आहे. नुसतंच आम्ही मेहनत घेऊन उपयोग नाही. आणि ते खूप जिद्दी आहेत, कारण ते खूप मोठ्या पोस्टवर होते, रेल्वे इंजिनमध्ये कामाला होते, गव्हर्मेंट सर्वंट होते आणि आत्ता त्यांना पेन्शन वगैरे मिळते आहे. पण चांगली इम्प्रूव्हमेंट व्हावी म्हणून आज त्यांच्या फॅमिलीने इथे ठेवलं आणि खरोखर खूप चांगली सुधारणा झाली आहे. म्हणजे मलाही अपेक्षित नव्हतं बाबांमध्ये एवढी चांगली सुधारणा होईल. एकदा चालून दाखवा दिवार काका.
हॅलो मॅडम, तो खाली आलाय म्हणतात बिल्डिंगच्या अथर्व.
हा, मी पाठवते, थांब. इथे धरा.